नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातला हा आहे चौथा आणि शेवटचा गुरुवार. श्रद्धा, भक्ती आणि नियमपूर्वक केलेल्या या व्रताचा आजचा शेवटचा दिवस आणि म्हणूनच आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत पूजा मांडणीपासून ते उद्यापनापर्यंत सर्व काही शेअर करणार आहे. तर मंडळी, सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून मन शांत ठेवून आजची पूजा मांडणी करायला सुरुवात केली. चौरंगावरती स्वच्छ वस्त्र, त्यावर लक्ष्मीचा फोटो स्थापन केला. फुलांची सजावट, दिवा, अगरबत्ती, नैवेद्य अशा पूजेतील सर्व आवश्यक असणाऱ्या वस्तू मी अगोदरच काढून ठेवल्या. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या पूजाचे खूप महत्त्व आहे. प्रत्येक गोष्ट श्रद्धेने आणि मनापासून करण्याचा प्रयत्न करत आहे. या ब्लॉगमध्ये सुवासिनीचे पूजनसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुवासिनीला देवी स्वरूप मानून त्यांचे पूजन केले जाते, त्यांच्या चरणाचे पूजन केले जाते. प्रेमाने बोलवून त्यांना नैवेद्य व भेटवस्तू देणे हे सगळं करताना मन खूप समाधानाने भरून येतं. ही परंपरा आपल्या संस्कृतीची खरी ओळख आहे. तसंच आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूजाचा उतारसुद्धा सविस्तर दाखवणार आहे. पूजा पूर्ण झाल्यानंतर नियमपूर्वक पूजाचा उतार कसा करावा, कोणती काळजी घ्यावी आणि घरात सकारात्मक ऊर्जा कशी टिकवायची हे सगळं मी माझ्या अनुभवातून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात केलेल्या सेवा, उपासना आणि व्रत यामागे फक्त विधी नसून श्रद्धा, संयम आणि विश्वास आहे. या व्रतामुळे घरात सुख, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा येते. माझा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मला आशा आहे. तुम्हाला ही मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी किंवा सुवासिनी पूजाबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर बघा मंडळी, अशा प्रकारे मी एकदम छान अशी पूजा मांडणी करायला सुरुवात केलेली आहे. तर बघा मंडळी, एकदम छान असं मी देवीची मुकुट एकदम छान सेट करून घेतला आणि देवीला सुद्धा एकदम छान असं स्थापन करून घेतलं. आता मी इथे तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू लावून पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर दिव्याची सुद्धा आपल्याला पूजन करून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर बघा, दिव्याला एकदम छान असं प्रज्वलित करून घेतलं. तर बघा, आज आपला शेवटचा गुरुवार असल्यामुळे इथे मी 5 देवीचे पुस्तक आणलेले आहे. तर हे मला सुवासिनीला द्यायचे आहे. तर बघा, इथे सुद्धा पुस्तकांचे सुद्धा पूजन करून घेतले आणि या प्रकारे देवीसमोर एकदम छान असे फुलांनी डेकोरेशन करून घेतलं. तर बघा, किती सुंदर असं मी इथे डेकोरेशन करून घेतलेलं आहे. तर बघा, इथे मी एक पान घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ टाकले की त्याच्यावर हळदी कुंकू लावून पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे खारी, खोबरं, हळकुंड, पूजेला लागणारं सर्व साहित्य इथे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी एक एक करून सर्व साहित्य इथे ठेवून दिलेलं आहे. सर्व साहित्य ठेवल्याच्या नंतर परत आपल्याला हळदी कुंकू लावून याचे पूजन करून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे मी एकदम छान असं हळदी कुंकू लावून याचं पूजन करून घेतलेलं आहे. तर बघा इथे मी देवीसाठी ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहे, केळी आणि दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता बघा एकदम छान अशी पूजा वगैरे मांडणं झालेली आहे आणि बघा किती सुंदर असं मी इथं डेकोरेशनसुद्धा करून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी एकदम सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढून घेत आहे. तर बघा मंडळी, एकदम छान अशी रांगोळीसुद्धा काढून घेतली आणि एकंदर आपली पूजा मांडणी करून सुद्धा झालेली आहे. तर आता आपण देवीची पूजन करून घेऊ. तर बघा अशा प्रकारे हळदी कुंकू लावून मी एकदम छान अशी देवीचं पूजन करून घेतलं. त्यानंतर लगेच आपण भक्तिभावाने इथे देवीची आरतीसुद्धा घेणार आहोत. तर बघा लगेच मी आरती घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर बघा मंडळी, आता झालेले आहे रात्रीचे 5:15. आजच्या या पवित्र क्षणी आपण आपल्या घरात मुलींचे पूजन करणार आहोत. हे मुली म्हणजे साक्षात देवीचं रूप आहे. निरागसतेचे, पवित्रतेचे आणि उद्याचे उज्ज्वल भविष्याचा आधार आहे. या मुलींचे पाय धुताना आपण केवळ एक विधी करत नाही, तर त्या नम्रतेने देवीच्या स्वरूप बालशक्तीचे वंदन करत आहोत. जसं देवीच्या चरणांना स्पर्श करून मन शुद्ध होतं, तसं या पवित्र पावलांना आपलं घरही पावन होतं. आता या मुलींच्या कपाळावर कुंकू लावताना मनात एकच प्रार्थना आहे, त्यांचं आयुष्य, आरोग्य आणि शिक्षण आणि संस्कारांनी समृद्ध व्हावं. त्यांच्या पावलांनी नेहमी सुख, यश आणि आत्मविश्वास नांदो. आजच्या या पूजनातून आपण एक महत्त्वाचा संस्कार जपतो, तो म्हणजे स्त्रियांचा, मुलींचा सन्मान. हा केवळ परंपरा नाही, तर आपली जबाबदारी आहे. तर बघा मंडळी, एकदम छान असे मी मुलींचे पूजन करून घेतले. त्यानंतर त्यांच्यासाठी मी बनवलेले होते ते मस्त गरमागरम चहा. तर बघा अशा प्रकारे सर्वांनी एकदम छान अशी चहा घेतली. तर शुभ सकाळ सर्वांना. तर मंडळी, आता आपल्याला देवीच्या पूजाचा उतार करायचा आहे. तर बघा, अगोदर आपण या प्रकारे देवीचं एकदम छान असं पूजन करून घेणार आहोत. तर बघा, हळदी कुंकू लावून एकदम छान असं मी देवीचं पूजन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक एक करून देवीसमोरच्या सर्व वस्तू, सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. आज या पवित्र पूजाची सांगता करताना मन भरून येत आहे. श्रद्धा, भक्ती आणि निष्ठेने आपण ही पूजा पार पाडली. जाणत अनजानपणी जर काही गलती राहिल्या असतील तर त्या आई जगदंबेने क्षमा कराव्यात, हीच नम्र प्रार्थना. या पूजेच्या माध्यमातून आपण सुख, शांती, आरोग्य आणि समाधान यासाठी प्रार्थना केली. आज मिळालेल्या ह्या सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात, मनात आणि आयुष्यात सदैव नांदत राहो. जसं आपण ही पूजा काढत आहोत तसं आपल्या जीवनातील नकारात्मक विचार, चिंता आणि दुःखही दूर जावो. देवीची कृपा, आशीर्वाद आणि संरक्षण आपल्या कुटुंबावर नेहमीच राहो. तर बघा मंडळी, पूजा काढून झाल्याच्या नंतर लगेच मी इकडे सकाळची देवांची पूजा करायला सुरुवात केली. तर बघा, एकदम छान असं देवांना अंघोळ घालून एकदम छान असं चंदन लावून घेतलं. तर बघा मंडळी, अशा प्रकारे मी सकाळची देवपूजासुद्धा करून घेतली. तर मंडळी, इथेच थांबूया, भेटूया पुन्हा एका अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.